श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.
हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर या अगोदरच्या पार्टमध्ये आपण कसं गेलोत किंवा माझी तब्येत वगैरे कशी होती हे सगळं व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला होता. तब्येत तर खूप सारी खराब होती आणि तिथंही थोडीशी घाई असल्यामुळं मी थोडंसं माझ्याबद्दल डिटेल तुम्हाला सांगत होती, म्हणजेच माझ्या तब्येतीबद्दल वगैरे, आणि थोडक्यात तुम्हाला पूजासुद्धा दाखवली. पण तो ब्लॉग जो आहे ना खूप सारा मोठा होत होता, त्यामुळे ना हा शॉर्टमध्ये येऊन हा सेकंड पार्ट तुमच्यासाठी मी पुन्हा घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि पूजा ही कशी वाटली महादेवाची ते नक्की सांगा. तर गाव म्हटलं की कसं असतं तुम्हा सर्वांना माहितीच आहे. गावातल्या सर्व बायका एकत्र वगैरे जाणं, एकत्र पूजा वगैरे करणं आणि कोणाला काय पूजा करते वेळेस कमी जास्त वगैरे असणं हे सगळं देणं किंवा मिळून मिसळून पूजा वगैरे छान असं करणं, कोणी फूल वगैरे बेल हे सगळं काही आणून पूजा वगैरे सगळ्या पद्धतीने छान असं करतात. तर आजचा सोमवार तिसरा आहे, तर आजची शिवमूठ आहे मूग. तर सर्वांनी इथं शिवमूठ वगैरे आणलेली होती, दुर्वा वगैरे आणि फुलं. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे श्रावण सोमवार दिवशी व्हायला जाणारं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल, कारण तो महादेवाला खूप आवडतो. तर प्रत्येकाने इथे 108 108 असा बेल वाहिलेला होता आणि खरंच नाविलाजाने जर आपल्याला 108 बेल मिळत नाही आहे तर आपण 108 फूल वाहिले तरी चालतात. तर अशा पद्धतीने आम्ही इथे सर्वजण मिळून आता पूजा करत आहोत.
नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
<laughs>
तुझे देवा. फुल वाहुनिया कोरंटी जाईली शेवंती जापा वाहुनिया मोगरा वाहिली अक्षरा जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा. कापूर लावूनिया फुलवाती करूया आरती जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा. निवाद करुनिया पोळीचा वरी भात साळीचा त्यावर लावूनिया धूप दूध लाविली साखर जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा. पुढे ठेवूनिया दक्षिणा घालून प्रदक्षिणा दोन्ही जोडूनिया हस्तक चरणी ठेवा नमस्कार करून गर्जना हरवार पूजा केली मनोहर जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा. चार गावले रंगीत पंग करावे निटलवार हिनुनिया जोगोटी वरी अंतरली दाटी त्यावर बैसुनिया पार्वती शंकरा शोभती जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा. गाव 84 शिंगणापुरी बाग हरी बेल धावण्याच्या लहरी रस्ते भरले चारी जय तुझे देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तुझे देवा.
लावण्य सुंदर मस्तकी माळा ते दुनिया बाले जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती करीते तुला.
भक्तीत प्रसन्न व्हावे मला, भक्तीत प्रसन्न व्हावे मला. पाहू कुठे आणि शोधू तुला, पाहू कुठे आणि शोधू तुला. भक्तीत प्रसन्न व्हावे मला, भक्तीत प्रसन्न व्हावे मला. घन घन वाजे घुंगराचा साज, घन घन वाजे घुंगराचा साज. नंदिकेश्वरा किती रे सजवू तुला, नंदिकेश्वरा किती रे सजवू तुला. भक्तीत प्रसन्न व्हावे मला, भक्तीत प्रसन्न व्हावे मला. तुझ्या मंदिरात तू एकटाच राहतो, तुझ्या मंदिरात तू एकटाच राहतो. तुझ्या दर्शनाला येते तुझ्या दर्शनाला मी धावून येते.
बेल फुलं पुष्प तुझ्याशिवाय.
उघड रे डोळा आशीर्वाद द्यावे मला, उघड रे डोळा आशीर्वाद.
राजाबाई, झाली का पूजा? कोण आहे तिकडे बाहेर पोराला त्या म्हणल्या? कोणा झाले ती पोरग?
मस्त असं शंभूचा कळस आणि बाहेरच्या बाजूने असं दिसतं मंदिर. शेतामध्ये आहे पण इतकं परफेक्टली आणि इतकं चांगल्या पद्धतीने सगळं काही ठेवलं आहे ना. मस्त असं दिवा लावायला वगैरे जागा, शिस्तीमध्ये पूजा करायला वगैरे आणि पूजा करून आल्यानंतर बाहेर बसण्यासाठी वगैरे अशी पण जागा इथे केलेली आहे. आतमध्ये दर्शन घेऊन आल्यानंतर ऊन किंवा पाऊस वगैरे नेहमी असतं, मग आलेल्या भक्तांना बसायची पण जागा वगैरे लागत. घालण्यासाठी लहान मुलं वगैरे असतात तेव्हा पण त्यांना पडायची भीती वगैरे काही नसू नये म्हणून छान असं इथे हे केलेलं आहे. बघू शकतो स्टीलचं पूर्ण. आणि आतवरती कळस बघू शकतो, किती छान असं कलर कॉम्बिनेशन मंदिरला केलेलं आहे. खूप छान असं गोल्डन असं आहे, दुरून पण ना एकदम सुंदर असं हे मंदिर दिसतं. खूप छान आहे मंदिर. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा खाली. तर झाली पूजा, आता आम्ही निघालो. पूजा करून वगैरे झाली, सगळे घरचे पुढं गेले. मला काय तेवढं चालणं झालेलं नाही आहे, तरी मी चालली आहे त्यांच्या मागे हळूहळू. विकनेस खूप आहे चालायला पण ना, आता खूप हे झाल्यासारखं होते. पण शंभूला जायचं म्हणलं तर थोडंसं जास्तच माझ्यामध्ये एनर्जी आली. मला हे वाटलं नव्हतं मॉर्निंगला उठून मी त्यांच्यासोबत लवकर येण्यासाठी रेडी वगैरे होईल म्हणून, कारण रात्री तर इतकं तब्येत बिघडलेली ना, खूपच बिघडलेली. तरी मी म्हटलं तुम्हाला की शंभूची इच्छा असल्याशिवाय आपण मंदिर वगैरे म्हणजे कुठे जाऊ शकत नाही, त्याच्या इच्छेशिवाय त्याच्या मंदिराच्या परिसरात पण येऊ शकत नाही. त्याला जर आपल्याला आशीर्वाद द्यायचे वगैरे असतील तर तेव्हा त्यांचा बोलावा आल्यानंतर आपण आपोआप मंदिरला वगैरे येत असतो. तर त्यांची इच्छा असेल माझी तब्येत ठीक नसताना पण मी मंदिरला वगैरे यावं म्हणून. तर फायनली हा ब्लॉग इथे संपलेला आहे. मंदिरला कसं गेलो, पूजा वगैरे काय झाली आणि आरती वगैरे कोणत्या कोणत्या म्हणल्या किंवा कशी पूजा केली हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कसा वाटला हा आजचा शंभूचा पूजा केलेला व्हिडिओ वगैरे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. म्हणजेच हा व्हिडिओ तर इथंच थांबणार आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आज कुठेतरी जाणार आहोत. ते पण माझ्या तब्येतीवरती डिपेंड आहे, मी तुम्हाला सांगितलेलं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. तर शंभूच्या मंदिरला जा, दर्शन वगैरे छान घ्या आणि पूजा वगैरे मस्त अशी करा. खूप छान असं मन रमेल आणि खरंच खूप छान वाटेल बरं का. मी खरंच श्रावण महिन्याला खूप छान असं पद्धतीने मानत असते. मला खूप आहे त्याचा म्हणजे अनुभव आलेला त्यासाठी. तर bye bye, take care family. माझा आवाज जास्त निघत नाही आहे कारण समजून घेतो. Take care.